दिवाळी म्हणजे आनंद, दिवाळी म्हणजे प्रकाशाचा उत्सव आणि हा प्रकाश यंदा सातारा तालुका पोलिसांनी पोचवला त्या छोट्या निरागस चेहऱ्यापर्यंत, ज्यांना आयुष्य थोडंसं वेगळं लाभलं आहे. वळसे येथे असलेल्या एहसास बालगृहात मतिमंद मुलांसाठी कार्यरत असलेल्या या संस्थेत सातारा तालुका पोलिसांनी एक आगळा वेगळा उपक्रम राबवला. फराळ, अन्नधान्य आणि दिवाळीच्या गोड मिठासह त्यांनी साजरी केली आनंदाची दिवाळी. ज्यांना सांभाळणं त्यांच्या पालकांनाही कठीण जातं, अशा या मुलांच्या आयुष्यात काही क्षण आनंदाचे रंग भरले गेले पोलिसांच्या या उपक्रमामुळे. यावेळी पोलीस निरीक्षक निलेश तांबे, त्यांचे कुटुंबीय आणि तालुका पोलीस ठाण्याचे सर्व अंमलदार उपस्थित होते. त्यांच्या या संवेदनशील कृतीने केवळ बालगृहच नव्हे तर संपूर्ण समाज उजळला. मानवतेचा, संवेदनशीलतेचा आणि स्नेहाचा हा दीप पेटवणारे सातारा तालुका पोलीस यांनी दाखवून दिलं की खरी दिवाळी तीच जी दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हास्य आणते.
एक अवघड काम आहे हे, म्हणजे कोणालाही, त्यांच्या कुटुंबियांनाही शक्य होत नाही ते तुम्ही काम करत आहात. एक मूल जरी आता स्पेशल चाइल्ड असेल घरामध्ये, ते आपल्याला सांभाळणं शक्य होत नाही, परंतु तुम्ही एवढं 45-50 आता मला सध्या इथं मला दिसत आहेत, त्यांची एवढ्यांची काळजी घेता, हे खरंच तुमचं काम खूप मोठं काम आहे हे. आणि नवीन जागेमध्ये नवीन बिल्डिंग होईलच आणि पुढच्या वर्षी आपण दिवाळीचा कार्यक्रम तिथंच साजरा करू अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्या ठिकाणी तुम्हाला बोलत त्याबद्दल thank you so much. सगळ्यांना हॅपी दिवाळी.